गेली तेवीस तारखेपासून राजूर या गावामध्ये दूषित पाण्यामुळे बऱ्याचशा नागरिकांना त्रास झाला. काल आम्ही त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये जाऊन सगळ्यांची चौकशी केली. त्यानंतर प्रत्यक्ष साईटवरती जाऊन प्रत्येक साईटची पण पाहणी केली आणि त्याच्यातून एक निष्कर्ष निघाला की ग्रामपंचायत स्तरावरती ग्रामपंचायतनी सगळ्या योजना, पाणी पुरवठा योजना त्याची काळजी घेऊन नागरिकांना पाणी पुरवठा केला पाहिजे आणि म्हणून तो पाणी पुरवठा झाला नसल्यामुळे ही सगळी नागरिक त्या दूषित पाण्यामुळे आजारी पडली होती आणि त्याच्यातून एक बळीसुद्धा गेला. आणि म्हणून आज त्या सगळ्या गोष्टीचा सारासार म्हणून बी डी ओ साहेब आणि तहसीलदार साहेबांना मी आज निवेदन दिलं की आज राजूरमध्ये जी परिस्थिती झाली ती बाकीच्या अतिदुर्गम आदिवासी भागांमध्ये, बाकीच्या गावांमध्ये होऊ नये म्हणून आपण काळजी घेण्याची अत्यंत गरज आहे. आणि म्हणून दूषित पाणी न जे ज्या ज्या ठिकाणी दूषित पाणी हो झाले असेल किंवा चांगलं पाणी असेल त्याचे नमुने हे चेक केल्याशिवाय पाणी नागरिकांना पिण्यासाठी दिलं नाही पाहिजे. आणि म्हणून ग्रामपंचायतचा ग्रामसेवक आणि आपले आरोग्य आरोग्य यंत्रणा यांनी संयुक्तपणाने आठवड्यातून एक दिवस आपण ते नमुने चेक केले पाहिजे. त्याच्यातले पी एच असेल, त्याच्यातलं बाकीच्या गोष्टी असतील पाण्यातल्या किती खराब आहे याची सगळी चेक केल्यानंतरच आपण ती लोकांना पिण्या पिण्यायोग्य आहे का ते आपण दिलं पाहिजे. आणि म्हणून त्याच्यासाठी काही कार्यवाही करण्याची आवश्यकता आहे. जर आपल्याला आपल्या स्तरावरती पाणी शुद्ध देण्यासाठी आपली यंत्रणा सज्ज केली तर आपण नक्की चांगलं पाणी देऊ शकतो. आणि म्हणून एक निवेदन आपण बी डी ओ साहेबांना दिलं आणि तहसीलदार साहेबांना पण दिलं. माझी सगळं सगळ्या नागरिकांना एकच आव्हान आहे, विनंती आहे की आपले ग्रामसेवक, आपले सरपंच असेल, ग्रामसेवक असेल, सरपंचांनी, आपल्या लोकप्रतिनिधींनी आपल्या ग्रामसेवकामार्फत आपल्या गावातील पाणी हे जे जे उद्भव उन्हाळ्यामध्ये एप्रिल मे मध्ये ते उद्भव खराब होत चालतात, त्यासाठी मग क्लोरीन असेल, त्यासाठी बाकीची टी सी एल असेल, ह्या सगळ्या ट्रीटमेंट करूनच आपण गावाला पाणी पुरवठा केला पाहिजे. यासाठी आपण कार्य जी काही यंत्रणा आहे पंचायत समिती स्तरावरती एक सगळ्या तालुक्याचा रिपोर्ट जनरेट झाला पाहिजे आणि तो रिपोर्ट जनरेट झाल्यानंतर आम्हाला सगळ्यांना कळेल की ह्या याच्यामध्ये किती सुधारणा होते. म्हणून आज काही गोष्टी आपल्याला राजकारण म्हणून बोलायचं नाही, परंतु काल काही गोष्टी आम्हाला दिसल्या की वर्ष वर्ष काही ठिकाणी पाण्याचे नमुने घेतले गेल्या नसल्यामुळे राजूरसारख्या ठिकाणी म- एवढ्या संवेदनशील गावामध्ये, लोकप्रतिनिधींच्या गावामध्ये तिथे वेगवेगळ्या पद्धतीने जी काही टाक्यांमध्ये काही आढळलं, अ, काही काही ठिकाणी पाईपलाईन नादुरुस्त होत्या, त्यामुळे बरेचसे अ, रुग्ण आढळले गेले. अशी अ, पूर्ण तालुक्यामध्ये जी काही परिस्थिती परिस्थिती असेल त्या परिस्थितीशी आपल्याला सगळ्यांना सामना करायचा आहे आणि सगळ्या नागरिकांना चांगलं पाणी मिळण्यासाठी आपण सगळ्यांनी पुढे येऊन आपण आपल्या ग्रामपंचायत स्तरावरती ग्रामसेवक आणि आरोग्य यंत्रणेचा वापर करून आपण स्वच्छ पाणी देण्यासाठी आपण बी डी ओ साहेबांना आपण विनंती केले. आपण सगळेजण जागरूक राहून आपण स्वच्छ पाणी आपण आपल्या अकोलेकरांना देऊ यासाठी आपण सगळेजण काम करू. आपण ज्या त्या विभागामध्ये असेल त्या त्या विभागामध्ये सगळ्यांनी आपापल्या ग्रामपंचायतला भेट देऊन आपल्या सोर्सपर्यंत आपण भेट देऊन त्या काही अडचणी आहे का, पाणी फिल्टर प्लांटमध्ये काही अडचणी आहे का, किंवा पाणी शुद्ध होताना ज्या काही टी सी एल असेल, क्लोरीन असेल ते योग्य प्रमाणात वापर वापर होतो का, हे सुद्धा जागरूक अ, सुज्ञ नागरिकांनी बघून घेण्याची गरज आहे. म्हणून मी सगळ्यांना आज आपण अकोलेकरांना, सुज्ञ नागरिकांना आपण आवाहन करू की आपण स्वच्छ पाणी देण्यासाठी आपण सगळेजण एकत्र येऊन आपण त्या त्या आपली जी काही यंत्रणा असेल त्यांना आपण सज्ज करण्याचं काम करूया.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.